राजकारण करावं पण ते समाज हिताचं असलं पाहिजे. स्वार्थासाठी राजकारण करणाऱ्यांची संख्या वाढली आहे, त्यामुळं कार्यकर्त्यांचं नुकसान होत आहे, असं मत Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा सचिव सतीश माळगे यांनी व्यक्त केलं. उचगावजवळील मणेरमाळ इथं आयोजित संयुक्त जयंती कार्यक्रमात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या हौसाई बंडू आठवले चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सचिव सतीश माळगे आणि अर्चना माळगे यांच्या पुढाकारातून छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आला. मणेरमाळमध्ये कबीर नाईक नवरे प्रस्तुत सलाम संविधान आणि बहुजन महामानवांच्या क्रांतिगीतांचा कार्यक्रम पार पडला. यावेळी महामानवांना अभिवादन करण्यात आलं. राजकारण हे समाजाच्या हितासाठी असलं पाहिजे, अन्यथा आपल्यातील दुफळी चळवळ संपवण्यास कारणीभूत ठरेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य पुढं न्यायचं असेल तर कार्यकर्त्यांनी परस्पर प्रेमभाव, आपुलकी आणि आदर ठेवला पाहिजे, असं मत सतीश माळगे यांनी व्यक्त केलं. दरम्यान कबीर नाईक नवरे यांनी 150 गायक गायकांना घेऊन संविधानाच्या प्रास्ताविकेचं 16 भाषांमधून सादरीकरण करत विक्रम नोंदवल्याबद्दल नाईक नवरे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी दत्तात्रय तोरसकर, नामदेव वायंगडे, अनिल शिंदे, उमेश पाटील, उमेश देशमुख, सचिन देशमुख, सचिन गाताडे, वैशाली कांबळे, वैजयंती यादव, श्रीधर कदम, तलहा मणेर, धनाजी कांबळे, संजना बनसोडे, रुपेश परीट यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.